पंढरपूरला गेल्यावर माहेरात गेल्यासारखं वाटतं.
पंढरपूरची वारी म्हणजे आम्हाला सारखी आठवणच होती.
वारीचा अनुभव म्हणजे आत्मिक समाधान मिळतं आणि जवळजवळ नाही म्हटलं तर बारा महिन्याची ऊर्जा मिळते याच्यात.
रामकृष्ण हरी माऊली. आज या इंदापूर नगरीमध्ये श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आलेली असताना या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी असलेल्या अनेक वारकऱ्यांशी मी संवाद साधला. अनेक वारकऱ्यांना विचारलं की तुमच्यासाठी विठ्ठल काय आहे, तुमच्यासाठी पंढरपूर काय आहे. अनेक वारकऱ्यांनी उत्तर दिलं की कोणासाठी पंढरपूर हे माहेरघर आहे, कोणासाठी विठ्ठल सुख आहे, कोणासाठी विठ्ठल आनंद आहे, तर कोणासाठी विठ्ठल समाधान आहे. तर मग आता आपण काही माऊलींकडून जाणून घेऊयात की त्यांच्यासाठी विठ्ठल काय आहे, ही वारी काय आहे ते. अं, ताई, तुमच्यासाठी विठ्ठलाची वारी म्हणजे काय, वारीचा नेमका अर्थ तुम्हाला काय वाटतो?
विठ्ठलाची वारी म्हणजे आमचं एक ते माहेर घरच आहे. आमची एवढी श्रद्धा आहे की जे नाही का माहेरामध्ये सुख भेटत नाही ते आम्हाला विठ्ठलाच्या दारात आल्यावरती सुख भेटतं.
आणि असं अं, तुम्ही एवढं रोज अं, चालत प्रवास करता तर तुम्हाला थकवा जाणवतो की का विठ्ठलाचं नाव घेत असं प्रवास सुखाचा जातो?
हो, विठ्ठलाचं नामस्मरण करतामध्ये आम्हाला कितीही प्रवास केला तरी थकल्यागत वाटत नाही.
अं, ताई, तुम्हा तुमच्यासाठी वारी म्हणजे काय?
म्हटलं ना भजन तर सगळं अं, दुःखच विसरून जातं, काही असो. एक एक भजन बोललं ना ते एक मी एक अजून आमच्या वारीतले सगळे बोलतात भजन, त्याच्यामुळे आम्हाला थकवा जाणवतच नाही.
अं, बाबा, ही वारी तुम्ही किती दिवसांपासून करताय?
पस्तीस वर्षापासून करतो.
अं, वारीचा अनुभव काय एवढ्या तीस पस्तीस
वारीचा अनुभव म्हणजे आत्मिक समाधान मिळतं आणि जवळजवळ नाही म्हटलं तर बारा महिन्याची ऊर्जा मिळते याच्यात.
आणि पंढरपूरला गेल्यावरती काय वाटतं तुम्हाला?
पंढरपूरला गेल्यानंतर माणूस सगळी सुखदुःख विसरून पांडुरंगाच्या चलनी चरणी कधी म्हणजे हे होतो, असं म्हणजे एक मानसिक समाधान लागतं त्याच्यात.
आजी, कुठून आलात तुम्ही?
शिक्रापूर.
अं, आणि ही पंढरपूरची वारी कधीपासून करताय?
ते अठरा वर्ष.
अठरा वर्ष, अठरा वर्ष वारी करताय. काय आहे तुमचा वारीचा अनुभव?
काय मजा, आनंद लुटायचा.
आणि वारी आता तुम्ही एवढं तुमचं वय पण झालंय तर तुम्ही तरी पण एवढं चालत व विठुरायाकडचा प्रवास करता, तर अं, हा प्रवास करताना तुम्हाला त्रास वगैरे होतो की विठुरायाचं नाव घेत सगळं?
काय नाही वाटत.
आणि आणि पंढरपूरला गेल्यावरती काय वाटतं?
पंढरपूरला गेल्यावर माहेरात गेल्यासारखं वाटतं.
तुम्ही किती दिवसांपासून ही वारी करताय?
मी तीन वर्ष वारी करते.
अं, काय आहे वारीचा तुमचा अनुभव?
आनंद.
आणि पंढरपूरला गेल्यावरती काय वाटतं?
जस का आपलं माहेर घर आल्यासारखं वाटतं.
अं, बाबा, तुम्ही कधीपासून वारी करताय?
आता पंधरा वर्ष झाली.
आणि पंधरा वर्ष वारी करताय तर काय वारीचा अनुभव?
वारी जाण वारी सारखा अनुभव, वारी संघ आपण देवा संघ चाललेलो आहे आणि कोणतीही अडचण भासत नाही किंवा काही नाही, मन समाधान तृप्त असतं तोपर्यंत घरची आठवण होत नाही, काही नाही. ठेविले आनंद तैसेची राहावे.
असे तुकोबाचं म्हणणं.
आणि जेव्हा पंढरपूरमध्ये पोहोचता त्यावेळेस काय वाटतं?
हा,
जेव्हा पंढरपूरमध्ये पोहोचता त्यावेळेस काय वाटतं?
आपण आपला जसं आजोळी जात होतो त्या पद्धतीने आपल्या नेमकं आपण माहेरातच आलो असा अनुभव येतो.
माऊली, कुठून आलात तुम्ही आणि कधीपासून ही वारी करताय?
आम्ही मोडलीमला आलो. मी दहा वर्ष झालं करतोय वारी.
आणि वारी करण्यासोबतच हा गंध लावण्याचा व्यवसाय पण करता?
हा करतो ना.
मग पंढरपूरला जाईपर्यंत ह्यातून तुम्हाला किती कमाई होते?
एक पाच सहा हजार रुपये कमी कमी होते की.
अच्छा, आणि तुमच्यासाठी ही पंढरपूरची वारी म्हणजे काय आहे?
पंढरपूरची वारी म्हणजे आम्हाला सारखी आठवणच होती. वारी जर स हे जर झालं, समाप्त जर झाली तर आम्हाला ती आठवणच होती सहा महिने.
घरी गेल्या आठवती का वारी?
अहो सारखं ते लक्षातच येतं सारखं ते असं आहे ना.
बरं बरं. आणि पंढरपूरला जेव्हा तुम्ही पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेता तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
आता अतिशय आनंद वाटतो ना. आता विठुराय म्हणजे आपला काय सगळं ते देवच आपला तो पांडुरंगच मग.
चला, रामकृष्ण हरी. आणि पंढरपूरची वारी म्हणजे तुमच्यासाठी काय आहे?
काय साठी आमच्या इटलासाठी माझा मणका दुखत होता, ती एकदम माझा ती पांडुरंगाने एकदम व्यवस्थित माझं दुखतं राहिलं आणि माझ्या परपंचात भरपूर म्हणजे समाधान झाली.
अच्छा, आणि पंढरपूरला गेल्यावरती काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, इटलाचं दर्शन घेतल्यानंतर असं वाटतंय की आपण स्वर्गात गेले असं, म्हणजे इतकं छान वाटतंय की पांडुरंगाचं चरणी व्यवस्थित वाटतंय एकदम म्हणजे. धन्यवाद.
माझं नाव दत्तात्रय संभाजी गोरडे.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही आळंदीवरून आलो.
आणि ही पंढरपूरची जी वारी आहे ती किती दिवसांपासून करताय तुम्ही?
हे दहा पंधरा वर्ष झाली.
अच्छा, आणि वारी करताना तुम्हाला असं काय वाटतं? तुम्ही आता तुमचं एवढं वय पण झालंय तर तुम्ही चालता तर काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला काही तसं काही तकलीफ होत नाही. आम्हाला पंढरपूरकडे केव्हा जाईन याची ओढ लागलेली असते.
अच्छा, पंढरपूरला गेल्यावरती काय वाटतं? विठ्ठलाला भेटल्यासारखं वाटतं?
हा, विठ्ठलाला भेटलं तर चांगलंच वाटतं ना.
सातारावरून आलो आहे.
अं, किती दिवसापासून ही पंढरपूरची वारी करताय?
हे पहिलेच वर्ष आहे आमचं पंढरपूर.
पहिलेच वर्ष आहे. अं, काय वाटतंय, तुमचा पहिल्या पहिलीच वारी आहे तर काय अनुभव आहे तुमचा?
अतिशय छान वाटतं की मनापासून जे आपण वारी करतोय ते समाधान आहे एक आपलं, की आयुष्यात कधी तर वारी करावी एखादी.
आता इथून पुढे आता करतच राहणार आहे वारी?
करत राहणार आता वारी.
अं, तुम्ही कुठून आलात माऊली?
सातारावरून.
अं, तुम्ही कधीपासून करताय ही वारी?
मी तेरा वर्ष झालं वारी करतोय.
अरे वा, आणि मग तेरा वर्षात तुमचा वारीचा अनुभव काय आहे?
तेरा वर्षात वारीचा अनुभव, तेरा वर्ष मी तेरा वर्ष पायी चाल पायी चालतोय. पायी चालल्याचा अनुभव हे एक एक या वारी चालू झाल्यापासून वारी शेवटपर्यंत चालतच असतो. पण हे एवढा चाललो की वर्षभर केव्हाही आजार पडणार नाही याची गॅरंटी आम्हाला असते. आणि जोपर्यंत आम्ही चालतो तोपर्यंत माऊलीचं, तुकाराम महाराजांचं आमच्या मनात हृदयात ते स्थान असतं.
आणि
आम्ही तिथं जाऊन जो पाहिजे त्या पद्धतीनं आम्ही स्वजवळ प्रवास करत असतो. काय
आणि विठ्ठल म्हणजे तुमच्यासाठी काय?
विठ्ठल म्हणजे हा सगळ्यात देवातला देव, मोठा देव आमचा विठ्ठलच. पहाटे तीनला उठणे, आंघोळ करणे, की सगळ्या आमच्या विधी आवरणे आणि सकाळी चार वाजल्यापासून चालाय चालू करणे, दुपारचा प्रोग्राम, संध्याकाळचा प्रोग्राम, हरिपाठ, कीर्तन, सगळी सेवा करत केव्हा दिवस, कोणता दिवस आहे, कुठली तारीख आहे, कोणता वेळ आहे, केस कापलेत का नाही, दाढी वाढल्या का नाही, हे आमच्या डोक्यात काही राहत नाही.
अं,
फक्त एकच डोक्यात की विठ्ठल, एवढंच डोक्यात.